नमस्कार मी सचिन आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी श्री अखिल गोवंडी पद्मशाली युवक संघानं शिवाजीनगर येथील श्री गीता विकास विद्यालयात अनोख्या पद्धतीनं महाशिवरात्री साजरी केले महादेवाचं दर्शन घेत या संघाने अडीच हजार दिवे पेटून पुलवामा हल्ल्यातील शहीद जवानांना श्रद्धांजली वाहिले आणि भगवान शंकराकडे सैनिकाच्या कल्याणाची आराधना केली गोवंडी शिवाजीनगर येथील अखिल गोवंडी पद्मशाली युवक संघानं आपल्या श्री गीता विकास विद्यालयात शंभो महादेवाचं दर्शन घेत महाशिवरात्रीचा सोहळा साजरा केला गेली कित्येक वर्षे येथे महाशिवरात्र साजरी केली जाते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून येथे शिवरात्रीचा महोत्सव साजरा केला जातोय हे महाशिवरात्री आयोजन जो आहे श्री अखिल गोवंडी पद्मशाली युवक संगम के केंडलमे श्री गीता विकास मंडल चलाते है और ये गीता विकास मंडल जो है जो तेलंगाना के जो तेलन तेलंगाना के जो पद्मशैली जो समाज है उस समाज के लोगों ने सन 1978 तो था में स्थापन किया है ये संस्था महाशिवरात्रि उत्सव महाशिवरात्रीला मोठ्या संख्येनं पद्मशाली समाजवादव उपस्थित होते या सोहळ्याचं अनोखेपण म्हणजे येथे महाशिवरात्री साजरी होत असतानाच पुलवामा हल्ल्यातील शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्याकरिता अडीच हजार दिव्ये लावण्यात आले आणि श्री शंभोकडे आपल्या सैनिकांच्या मंगल कामनेची प्रार्थना करण्यात आली दीपक तो हम लोग हर साल लगाते हैं दो हजार पाँच सौ से लेके तीन हजार इस बार दो हजार पाँच सौ दीपक लगाए हम लोग ने स्पेशली इस, इस साल जो अपना पुलवामा में आतंकवादी जो हो गया है वो सैनिकों को, को समर्पित करने के लिए हम लोग दो हजार पाँच सौ दिया लगाया हम लोग ने और ये उन्हीं को समर्प के शांति प्रदान करने के लिए हम लोग शिव भगवान से हम इस बार हम लोग ने ये किया हम लोगों ने मन्नत मांगा जो कुछ व्यक्सवाई जड़े हम लोग और आज स्पेशली जो हमारा सिपाही जो बॉर्डर पे लड़ रहे हैं उन्हीं के लिए आज स्पेशली ये दो हजार पाँच सौ दिया लगाया हम लोग ने और उनकी हवन कुंड आज उनके अदर में किया हम लोग ने आज समझा दिया दो हजार पाँच सौ दिया मतलब जो दिन भर चालू रहे थे और ये रात भर दिया चालू रहेगा ये और ये भक्त लोग भी अच्छा बोला पुराना मंदिर हम लोग का दो अठहत्तर में स्थापन किया हम लोग इस मंडल के अंदर स्कूल चलता है हमारे गीता विद्यालय जो सत्ताईस सौ बच्चे स्कूल में पढ़ते हैं इंग्लिश मीडियम का स्कूल है और एस एस बोर्ड का सेंटर भी है इधर अच्छा रिजल्ट आता है और सौ रिजल्ट आता है हमारे स्कूल का रिजल्ट भी और बहुत गरीब बस टीमें रहते सामय 되면 रेनेक बावजूद भी हम लोग बहुत से कट्टर आता है फिर भी हम लोग जो है ना इस इलाके में सबलो से मिलजुल कर रहे के ये स्कूल को चलाते और हर उत्सव धूमधाम से बनाते हम लोग मुस्लिम बहुल म्हणून ओळखले जाणारे या विभागात मंडळाच्या वतीने साजरी करण्यात आलेला महाशिवरात्रीला लक्षणीय उपस्थिती होती आणि ही एक अभिमानाची बाब असल्याचं मंडळाच्या सदस्यांनी म्हटले आता संस्कृती ज्या हिंदू ज्या परंपरा आहेत त्या परंपरा आम्ही ज्या हिंदू हिंदू संस्कृतीच्या परंपरा आहेत त्या सर्व पर परंपरा आम्ही इकडे साजरा करतोगण सहभागी होण्याचं परंपरागत जे चालत आलेलं आहे मागील चा गत चाळीस वर्षापासून आम्ही हा शिवरात्री म्हणजे मोठ्या प्रमाणावर साजरा करतो परंतु एकोणीसशे नंतर यांचं इथल्या राहणारी म्हणजे आपल्या लोकांची संख्या म्हणजे हिंदू लोकांची संख्या कमी होत असतानाही या स करण्यामध्ये कोणताही कमी पडलेला नाही आहे किंवा कमतरता आलेली नाही आजपर्यंत आणि हा एक मोठा एक अचीवमेंट आहे इथे जिथे पंधरा टक्के हिंदू लोक असताना इतका मोठ्या प्रमाणावर शिवरात्री उत्सव साजरं करणं हे आमच्यासाठी एक गर्व करणारी एक बाब आहे कॅमेरामॅन किरण सह पल्लवी केदारे जनादेश वृत्तवाहिनीकरिता